वर्ग प्रतिनिधी त्यांनी अलीकडच्या सहा महिन्याच्या काळात मी मुख्याध्यापक असताना विशेष करून तुम्ही जे आपल्या शाळेची शिस्त, आपल्या शाळेचं जे नियंत्रण आहे ते आपण केलेलं आहे आणि सोबतच्या सहकाऱ्यांचं मी आभार मानेल की त्यांनी या काळात एक चांगली साथ ही शाळा करताना दिली आहे. कारण त्यांच्या सहकार्याशिवाय मुख्याध्यापकाला एक पाऊलही पुढे टाकता येत नाही आणि म्हणून त्यांच्या सोबतीनं मला हा छोटासा कार्यकाल सहा महिन्याचा, सात महिन्याचा पण पूर्ण करता आला. त्याचं कारण असं आहे की मुख्याध्यापक म्हणून जे जे करायला पाहिजे प्राधान्यानं ते मला करण्याची संधी भेटली आणि मी ते करण्याचा प्रयत्न केला. काही गोष्टी राहिलेल्या आहेत परंतु त्या वेळेअभावी राहिलेल्या आहेत. शेजूळ साहेब हमेशा म्हणायचे की आपलं जोडी चांगली जमली परंतु जास्त टाइम टिकली नाही. त्यात मी आऊट झालो, तुम्ही आऊट नाही झालेले, त्यामुळं तुम्ही अजूनही पिचवर आहे. तुम्ही राहिलेलं काम पूर्ण करावं अशी मी तुला तुम्हाला विद्यार्थ्याच्या वतीनं, शाळेच्या वतीनं विनंती करतो. प्रताप शेठ यांनाही विनंती करतो की या गावातील ते एक जबाबदार व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना शिक्षणाचं महत्त्व माहीत आहे आणि म्हणून त्यांच्या प्रत्येक गोष्टीचा फायदा या शाळेला व्हायला पाहिजे. शाळेच्या ज्या काही गरजा असतील त्या त्यांनी भविष्यामध्ये, ताई आहे ग्रामसेवक ताई, त्यांच्या मदतीने काय आहे की शिक्षणात प्रगती करायची, क्रांती करायची आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत त्यांचं हे डिजिटल शाळा आपल्याला पाहायला भेटणार. विमानतळ जसं मुंबईचं झालं तशा शाळा भविष्यात होणार आहे. फक्त तेवढा धीर आपल्याला धरावा लागणार आहे आणि तेवढा संयम त्यांच्यासोबत आपल्याला राहावा लागणार आहे. कारण पाठीमागं हेरंब कुलकर्णी यांची मुलाखत मी ऐकली होती एक दोन तीन महिन्यापूर्वी, तेव्हा मला ते खरं वाटलं नव्हतं, परंतु ते असं म्हणाले होते. हेरंब कुलकर्णी म्हणजे आपल्या देश महाराष्ट्रात दोन हेरंब कुलकर्णी आहेत, एक नगरचे आहे आणि एक दुसरीकडचे साताऱ्याकडचे आहे. साताऱ्याकडचे जे आहे त्यांची मी गोष्ट करतो की ते जगात शिक्षणाचा अभ्यास करतात. दोघं पती पत्नी आहे, अलग अलग देशामध्ये जगातली जी सर्वात चांगली शिक्षण व्यवस्था ज्या देशात आहे कॅनडामध्ये, ते तिथं वास्तव्याला असतात आणि कॅनडामध्ये काय चालतं याचं मार्गदर्शन ते भारत सरकारला करणार आहे आणि त्यानुसार भविष्यात भा-, भारतातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा होतील. पण तोपर्यंत आपल्याला हे इंग्लिश मीडियमचं जे हे आलेलं आहे आक्रमण सरकारी शाळेवर, ते आपल्याला थोपवण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. पण ती आता ती गोष्ट फार इतकी पुढे गेलेली आहे की ती पालकांच्या हातात गेलेली आहे. पालकांना ज्या